महंतांनी पौर्णिमेपावेतो गढीवरच मुक्काम करण्याचं ठरवलं होतं. त्यांनी कॅलेंडर काढत चंद्रग्रहणाचा कालावधी पाहिला. बच्चों, अपने पूरे राज्य में यह खग्रास चंद्रग्रहण पूरा 1 घंटा 10 मिनट चलने वाला है. क्या सोचा है फिर आपने? स्वामी, आप ही बताओ, भैरव बोलला. भैरवला गंगाधर बाबत अजून काहीच उकल होत नव्हती. बच्चों, दोनों को एक साथ एक बार अंदर गुफा में जाना ही होगा, तभी तो पता चलेगा कि गढ़ी का खजाना वहां है या गंगाधर ने उठा लिया है. स्वामी, आपके अनुसार वो तो अंदर जा ही नहीं सकता, तो फिर कैसे उठा सकता है? और उठा लिया होता तो आपको तो गत का ज्ञान है, तो आपको दिखाई देता ना. भैरव ने निर्विकार म्हटलं. बच्चे, मैं महंत हूँ, पर इससे पहले आदमी भी हूँ. लिप्सा महंत में नहीं होती, पर आदमी में उनका होना स्वाभाविक है. यदि मुझ में थोड़ी तो लिप्सा होगी ही. स्वार्थ नहीं, पर माया की वजह से झुकाव, जैसे गुड़िया के प्रति ममता भरा झुकाव समझो. इसकी वजह से गतकाल की कुछ बातें मुझे दिखाई नहीं देगी शायद. और यह गढ़ी, खजाना, शिवालय एक अपने आप अनसंग रहस्य छुपाए हैं. लेकिन स्वामी, गंगाधर ने उठा लिया हो या नहीं, पर हमें उस झंझट में पड़ना ही नहीं है. खजाने की खोज में गुफा में उतरना ही नहीं, क्योंकि जिसने भी यह लालसा रखी वे उन सब की स्थिति तो आपको पता ही. गुड़िया, समझा इसे, हम खजाने लिए तुम्हें अंदर नहीं भेज रहे. हमारा शंभू बरसों से वहां पड़ा है, उसकी अस्थियां, उनकी रूह इसका इंतजार कर रही है. इसके लिए गुफा में तुम्हें जाना ही है. भव्याला हे पटलं. शिंदे साहेब, बाबाजी बरोबर सांगत आहेत. आपण खजान्यास हात न लावता एकदा मध्ये जायला हवं. पाहूयात आधी ज्या गंगाधरमुळं आपलं सर्वस्व हिरावलं तो काय पवित्रा घेतो, मग नंतर जाऊ हवं तर. भैरव नाराजीनं उत्तरला. बच्चा, वो खतरनाक इंसान है, उससे बच के रहना. वो कितना भी तुम्हें अंदर जाने के लिए कहे, अंदर जाना ही नहीं. स्वामी, हमारे साथ आप है तो फिर हमें डरने की बात नहीं, लेकिन वो हमें कितना भी कहेगा मैं तो अंदर जाने वाला नहीं. और उसने जबरन भव्या को अंदर जाने को कहा तो? बाबाजी, मैं भी शिंदे साहब के बिना अंदर नहीं जाऊंगी. तो ठीक है. महंत पुढचे 2 दिवस तारापुरात दिसलेच नाही. भाद्री पौर्णिमा 2-3 दिवस बाकी असताना गंगाधर इंगळे तारापुरात आला.
गंगाधर इंगळेनं भैरव व भव्याची एकत्रच गढीवर भेट घेतली. भैरव, भव्या, जी जात नाही ती जात, आपण एकाच जातीचे व रक्तसंबंधातले समजा. मी हात जोडून विनवणी करतो, त्या महंतापासून तुमच्या जीवास धोका आहे. त्या प्रभुनी व महंतानं संगनमतानं काशी गौरी यांना संपवलं व आता ते तुम्हासही काहीतरी बरं वाईट करतील. माझा एका या पुनवेला खजाना काढू व निघूयात येथून. भैरव व भव्या चपापले. याचा स्वार्थ खजान्यात आहे हे लगेच ते समजून चुकले. मामा, मी आता लगेच इथून बदली करणार व निघून जाईल. सनप मॅडम ठरवतील त्यांचं ते काय करायचं ते. काका, मी पण नाही राहणार इथं. छान, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. तुम्हाच बर्शीला व सोलापुरात मी सर्व मदत करीन, पण ऐका, इथल्या भुयारातला खजाना काढा व न्या तिकडं. तुम्ही शिकलेले सवरलेले करते आहात. हा खजाना नेऊन काय करणार आम्ही? भैरवने सावधतेने पाहत विचारलं. असं कसं म्हणता? आपल्या समाजाच्या गोरगरिबांसाठी वापरा हवं तर. पण भुयार कुठं आहेत, कसं आहे, खजाना कुठे, आम्हाला माहीतच नाही. तर केवळ भासाभासानं भुयारात शिरणं जिकिरीचच ना. त्यात काय एवढं? मी येईन सोबत भुयारात, अन सारा खजिना सोबत घेऊन जायला मी सारी मदत करीन. समाजाचं देणं म्हणून मी तेवढं करीनच, बाकी मला काही नको. फक्त ज्या खजान्यासाठी काशी गौरीचा जीव गेला त्याचा बदला आपण घेऊ. नंतर त्या महंताला व प्रभुणेला धडा शिकवत. मामा, त्यांना धडा तर शिकवूच, पण त्या खजान्याच्या भानगडीत आम्हाला पडायचं नाही. भैरव तरी ठामपणे म्हणाला. भैरव, मूर्ख आहे का तू? भानगडीत पडणार नसला तरी तो महंत प्रभुणे लंपास करतीलच ना. तो त्यांचा प्रश्न आहे. त्या पुजाऱ्याकडे जाण्यापेक्षा आपल्या समाजाचं कल्याण करता येईल ते काय वाईट? गंगाधर तिडकीनं की संतापानं म्हणाला. मामा, तुम्हास काढायचं असेल तर काढा तुम्ही, पण मी मुळीच या फंद्यात पडणार नाही. गंगाधरच्या मुठी वळल्या. तो रागानं पाहू लागला, पण त्याच्या चेहऱ्यावरील भाव दिसलेच नाही. भैरव उठत निघून गेला. भव्या, तो एक मूर्ख आहे, पण ज्या खजान्यासाठी माझे काशी व गौरी गेले, मला दोषी ठरवलं, मी तुरुंगात गेलो, निदान त्यांच्यासाठी तरी तू मदत कर. मी काय करणार? तुझ्यानं दार उघडेल, आपण दोघे जाऊ आत. नाही, दार उघडलं अन नंतर बंद झालं तर नंतर बाहेर कसं पडणार? दुसरा रस्ता आहेच, आपण निघू बरोबर. पण भव्यानंही गंगाधरला धुडकावलं अन तो निघाला. मंदिरात कधी नव्हे ते कथाकार आणत शिवमहापुराण सुरू केलं. अचानक शिवालयाजवळ मंडप टाकत अख्खं तारापूर गोळा करत महंतांनी कार्यक्रम सुरू केला. सकाळी भैरव शिवालयात गेला. दर्शन घेताच तो निघू लागला.
बच्चे, अभी यहाँ ग्रहण के दिन गंगाधर आ ही नहीं सकता, क्योंकि ग्रहण लगेगा उस रात तक पुराण चलेगा और रात को भंडारा, यहाँ हलचल रहेगी तो वो कैसे आएगा? स्वामी जी, लेकिन वो तो आया है और खजाना निकालने की बात कर रहा था. बिल्कुल सहयोग नहीं देना है उन्हें. हो सके तो अपने माँ बाप के खून का हिसाब लेना. ठीक है स्वामी जी, ड्यूटी का टाइम हो गया है, मैं चलता हूँ. पुन्हा वालीच. सकाळीच तात्यांना भैरवचा फोन आला. भैरव, कुठं आहेस बाळा अन कसा आहेस? तात्या तारापूरलाच अन सुखरूप आहे. तुम्ही कसे आहात? बाळा, तेच म्हणत होतो मी, तू येऊन जा ना इथं. हॅलो हॅलो तात्या, तात्या आवाज येतोय ना? समोरून गंगाधर इंगळेच पुन्हा येताना दिसला. काय झालं भैरव, कोणाशी बोलत होता? रेंज गेली वाटतं. हं, घरी तात्यांचा फोन होता. भैरव, आमची कन्नी खूप इमानदार व निष्ठावंत कुत्री होती रे. ती गेली अन आम्ही कितीतरी वर्ष तिच्या आठवणीत काढली. नंतर आम्ही कुत्रं पाळणं सोडलंच, पण हल्ली आम्ही माणसं पाळतो. कर्नाटकातले मल्ल. हल्ली सुभाण पहिलवान आहे आमचा कुत्रा. आम्ही भूक म्हटलं तर भुंकतो, चाव म्हटलं तर लचका तोडतो. अन कालपासून तो तात्याजवळ आहे, तात्या व अंबाबाईची रखवाली करत. मामा, हराम, समजलो मी, तुम्हाला आमची निष्ठा कळाली असं, पण आता काही उपयोग नाही. रात्री मुकाट्याने भुयाराचं दार उघडायचं. मी खजाना काढेल अन निघून जाईन. तीन समान वाटे होतील. भव्यावर तुझा वाटा मी इमानदारीनं देईन, भले काशी व शंभोशी गद्दारी केली असली तरी. मामा, सानपबाई काय ऐकेल तुमचं पण, अन तिच्याशिवाय मी कसा जाईन आत? वेळ पडली तर तुला एकट्यालाही जावं लागेल भुयारात. पण सुभाण्यासारखेच इतर माझे कुत्रे पहिलवान प्रभुणेची खातर करतायत म्हणून भव्या स्वतःच तुला भुयारात घेऊन जाईल. काळजी करू नका. आज नेमका रविवार आहे. दिवसा झोप काढा व लागा तयारीला. रात्री जागायचंय तुम्हाला. मामा, का एवढा स्वार्थ? ते तर महंतांकडून समजलं असेलच तुम्हास. ते मी आधी नाकारलं, पण तेच खरं आहे. पण आता आपण माझ्यासारखाच स्वार्थ दाखवत तात्यांसाठी कुणाची मदत घेतली तर ज्या तात्यांनी आयुष्यभर सांभाळत तुम्हास जगवलं त्यांचा सुभाण्या कन्नीच करेल हे लक्षात ठेवा. मात्र एक निश्चित, तुम्ही खजान्याचं दार खोललं की लगेच मी सुभाण्यास तात्यास सोडवावयास लावेन हा शब्द. गंगाधर इंगळे तिथून गेला. भैरवला जे हवं होतं ते गंगाधरच घडवत होता. भैरवला मनात भीती असली तरी एक चाल अचूक पडते व गंगाधराला खजान्याच्या लालसेनं मूळ रूपात. भैरवने ग्रहण कितीला सुरू होणार व किती वेळ चालणार, पूर्णचंद्र केव्हा झाकला जाणार, ग्रहण सुरू झाल्यापासून किती वेळाने व किती वेळ झाकला जाणार हे सारं आधी समजून घेतलं. तो भव्यास भेटायला निघाला, पण शिवालयाकडून नदीच्या वाटेनं.
सावकाश चालत त्यानं शिवालय ते गढी हे अंतर घड्याळ लावून मोजलं. गढीवर पोहोचताच भैरवने भव्याला घाबरतच त्यास प्रभुणेबाबत गंगाधर काका बोला ते सगळं सांगितलं. भैरवने भव्याला शांत केलं. त्यानं आधीच निरोप दिल्यानं वितरणाचा शिपाई नंतर धावतच गढीवर आला. साहेब, धावत आलोय, 10 मिनिटे लागली मंदिरापासून. चव्हाण ठीक आहे, जा तुम्ही, शिवपुराण ऐका, पण हा विषय कुणास सांगू नका. ठीक आहे साहेब, म्हणत चव्हाण शिपाई शिंदे साहेबांकडे विचित्र नजरेने पाहू लागला. भव्या, आपणास भुयारात जावंच लागणार, त्याशिवाय तो मामा तात्या व प्रभुणेंना सोडणार नाही. पण भैरव, शिवालयात तर किती गर्दी आहे, अन रात्री तो भंडारात चालेल. भव्या, ग्रहण रात्री 12:20 सुरू होईल. तो पावे तो भंडाऱ्याचं जेवण आटोपून गर्दी पावेल. पण महंत, त्यांना तर आपण नकार दिला होता. त्यांनी आपणास आधीच सावध केलं, तरी आपण त्यांनाही शंकेनच पाहत आलो. खरा गुन्हेगार गंगाधर आहे हे ते वारंवार सांगत आले तरी, अन आता त्यांना नकार देऊन आपण यांच्या म्हणण्यानुसार भुयारात गेलो तर? भव्या, हे महंतांना कळेल सारं नंतर. आपण मजबुरीनं आत गेलोय ते कसं काय? भव्या, विसरत नको जाऊ, त्यांना भूतकाळ कळतो ना? भैरवने खोल पाहत सांगितलं. अरे हो, पण मग तात्या व प्रभूनेच गंगाधरनं ओलीस ठेवलं व तो आपणास भेटला हेही त्यांना आता कळलंच असेल ना? नाही बहुतेक. ज्या संदर्भात सलग घटना घडते ती घटना पूर्ण होई पावे तो त्यांना कळणार नाही अजून. अन सध्या ते शिवपुराणाच्या कार्यक्रमात गर्क आहेत. पण तरी पायविहिरीकडून कसं जाता येईल आपणास ते पाहू गंगाधर काय म्हणतो ते. पण एक मी जे सांगतोय ते, भुयारात जाताना तुलाही यावं लागलं तर भुयारात उतरताच तुझं घड्याळ 10 मिनिटे तात्काळ मागे कर. पण त्याचवेळी गंगाधरच्या हातातलं घड्याळ अंधारात अलगदपणे कापता येईल हे पहा. का रे? का ते नंतर सांगेन मी. त्याच्या हातात लेदरच्या पट्ट्याचं घड्याळ आहे, मी पाहिलं. अन हे कटर ठेव, भुयारात घुसता अलगदपणे यानं पट्टा काप. तुला मध्ये तो वेळ विचारेल. तुझं घड्याळ तू 10 मिनिटे मागे केलं असेल म्हणून तीच वेळ सांग तू त्याला. पण भैरव का रे? सांगतो ते लक्षात ठेव फक्त. भैरव, ज्यानं आपल्या जन्मदात्यांना यमसदनास पाठवलं त्याच्यावर कसा भरवसा ठेवावा रे? त्यानं आपणासी काही दगाफटका केला तर? भरवसा ठेव माझ्यावर. कसा ठेवावा भरवसा? कुणी कुणावर? मी तुझ्यावर की तू माझ्यावर? कोणाच्या भरवशावर? ज्या मरणाच्या दारात जातोय ते उघडेल का? उघडलंही पण पुन्हा बंद झालं तर बाहेर येऊ का? अज्ञाताच्या प्रदेशातला हा प्रवास आपण कुणाच्या भरवशावर करू पाहतोय रे? समपातळी गाठली ना आपण गर्भात असताना, महादेवाच्या साक्षीनं साटलोट झालंय ना आपलं, मग तरी भरोसा नाही का ठेवू शकत आपण एकमेकांवर? द्वैत अद्वैत होऊनही.
द्वैत द्वैतच, अद्वैत नाहीच ना रे. समपातळी गाठलीच कुठे? आत्मिक पातळी समपातळी झाल्यावर कायिकतेचा सोसका भवानी. भैरव बोलला. अनभव्यानं करकचून गच्च गच्च आवळलं भैरवला. भव्या, भवाने सोड, ग्रहणाच्या दिवशी तरी पावित्र्य जप. कायिक दोन ध्रुवातील विजातीय आकर्षण मजलाही नाही, पण असी मिठीतली कायिक समपातळी न गाठताच आपण भुयारात उतरलो तर कदाचित ते महादेवालाही रुचणार नाही. आता मरण आलं तरी हरकत नाही, पण समपातळी गाठलीये हे समाधान राहील. फक्त त्या गंग्या हरामीला भुयारात जिता सोडू नको बस. भव्या, माझ्याकडून तो सुटणार नाही, पण सुटलाच तर तू समपातळीचा विचार करत माझा पाठलाग करण्याचा आतताईपणा करू नकोस. आधी त्याला संपव तू पण, म्हणत भैरव परतला. सायंकाळी गंगाधर भैरवला घेत पुन्हा गढीवर आला. भैरव, भव्या, त्या महंतांनी मुद्दाम शिवपुराण सुरू केले शिवालयात. आता भंडारा सुरू होईल व प्रसाद घेता घेता 11-12 वाजतील तोवर तर ग्रहण सुरू होईल. म्हणून आपण शिवालयातल्या पायविहिरीकडून न उतरता गढीमधल्या तळघरातून भुयारातून उतरू. अनग्रहण संपायच्या आत घागरी घेत गढीवर परतू. मामा, दार तिकडनं असल्यावर इकडून कसं शक्य आहे? नाही, तिकडूनच येऊ, भैरव म्हणाला. भैरव, तुझा बाप इकडून उतरला होता हे महंतांनी तर तुला सांगितलं असेलच ना? मग उगाच नखरे करू नको. लक्षात ठेव, सुभाण्या अजूनही धनकवडी व औंधला थांबलाय. भैरवला तात्याची काय स्थिती असेल यानं घाम फुटला, कारण त्यानं नंतर बऱ्याचदा फोन केला पण फोन नवीनच माणूस उचलत होता आणि तात्यांचा रडवेला आवाज ऐकू येत होता. रात्री आपण तळघरातून उतरत पळतच पायविहिरीकडे निघूयात. तिघांना जेवढ्या घागरी उचलता येतील तेवढ्या उचलूयात व परत येऊयात. अन महंताला कळलं तर? तो कार्यक्रमात गुंग आहे, त्याला काहीच कळणार नाही. अन कळलंही व तो आत आलाच तर पाहू पुढं काय करायचं ते. तीन तिथं चार वाटे होतील एवढंच. मामा, महंत निसंग फकीर माणूस, ते यात हात भरणार नाहीत. त्यांनी नकार देत भोपाटा केला तर? भुयारात तर येऊ देत त्याला, कितीही बोभाटा करू देत, बाहेर काहीच हाक ना बोंब. आता मात्र भैरवला पुन्हा दरदरून घाम फुटला. आपण भव्यास मध्ये घेऊन जातोय, पण हा महंत बाबत असा विचार करतोय तर आपणासही मग आपण नाहक भव्यास का अडकवतोय? पण तरी तो शांत राहिला. गंगाधरनं सारं समजावलं व 12ला येतो तयार राहा असं सांगत तो निघाला.
भव्या व भैरव शिवालयात आले. भंडाऱ्यांच्या प्रसादाची धावपळ सुरू होती. त्यांनी महंताची भेट घेतली. स्वामी, कुछ कहना है. बच्चों, यहाँ भीड़ कितनी है? बाबाजी, कहना जरूरी है, भव्या काकुळतीनं म्हणाली. महंत उठले व गर्दीतून बाजूला झाले. बोलो. स्वामी, इथं गर्दी असल्यानं तो तळघरातून सांगतोय, भैरव हळू आवाजात म्हणाला. इसकी ये मजाल. भैरव सुन मेरी बात, गुफा में उसके साथ तू अकेले जाना, भव्या को ले जाना ही नहीं. 12:20 पर ग्रहण शुरू होगा. तू 10-15 मिनट उसको तलहटी में झुंझलाना, पर अंदर घुसना ही नहीं. 15 मिनट बाद गुफा में उतरना, पर अकेले. भव्या को किसी भी हालत में नहीं ले जाना. भव्या, भैरव उसके साथ जैसे ही उतरेगा तू सीधी इधर आ जाना. समझे सब बातें? महंत शांतपणे समजावत म्हणाले. ठीक है स्वामी जी, लेकिन उसने भव्या को ही साथ लेने की जबरदस्ती की तो? नहीं सुना तो द्वार खुलने के बाद उनको अंदर जाने देना और झटके से पीछे होकर सीधा इधर आना, उसे अंदर ही. महंतने व्यवस्थित समजावलं. भव्या व भैरव प्रसाद घेत गढीवर आले. 10, 11 अन एकदाचे 12 वाजले. गंगाधर बरोबर 12 वाजता गढीवर आला. भैरव व भव्या तयारच होते. तिथे गढीवरून आसमंताकडे पाहू लागले. गढीवरून शिवालयाकडचा गलका ऐकू येत होता. हालचाल मंदावली होती, पण तुरळक लोक दिसतच होते. पूर्ण गोलचांद तारापूरच्या डमरीत दिमाखातवर भगभगत की धगधगत की चमचमत होता. वातावरणात पावसाचं चिन्ह नव्हतंच. 12:10 टोल घड्याळानं दिले. गंगाधर तळघरात जाण्यासाठी घाई करू लागला. भैरव उठला. त्यानं शिवालयाकडे नजर टाकली. महंतांनी शिवालयातला भंडारा उरकला होताच, पण जे लोक दिसत होते त्यांना घरी काढलं असावं. मंडपातला एक एक लाईट बंद होताना दिसत होता. शिवालयातला प्रकाश कमी होत चंद्रप्रकाश जाणवायला लागला. लोक ग्रहणामुळे निघून गेले असावेत. भैरव भव्या खालच्या तळमजल्यावर आले. गंगाधरही मागोमाग उतरला. तळघराचं दार उघडलं. मामा, मोबाईल सोबत घेऊन काहीच फायदा नाही. तळघरातच नेटवर्क नाही तर भुयारात कुठं असेल? मग घेऊन काय फायदा? कोण जाणे, पण गंगाधर हसला. मग मी दार उघडतो ग्रहण लागताच, पण आधी पुण्याला फोन करत तात्या प्रभुणेंना सोडा. आधी दार उघड, मग फोन करतो सुभाण्यास. खाली कसा करणार कॉल? आताच वर जात कॉल करा आधी, भैरव रागानं म्हणाला. गंगाधरनं हातचं काम बिघडू नये म्हणून काहीच आडेवेडे घेतले नाहीत. तो वर आला. त्यानं सुभाण्यास कॉल करत निघायला लावलं. लगेच भैरवने तात्या व भव्यानं प्रभुणेस कॉल करत खात्री केली. तात्याला सुभाण्या निघून जाताच आतून दरवाजा लावावयास लावला.
भैरव, शब्द दिला की मी पुरा करत त्यास जागतोच. आता सुभाण्या परत जाणार नाही, खात्री ठेव व चल. तिघांनी फोन गढीवरच ठेवले. तिघे परत तळघरात उतरले. तोवर तर ग्रहण सुरू झालं. तळघरात जाताच भैरवने हात जोडत टाक्यातल्या भिंतीकडे पाहत, हे कैलासनाथ, देवाधिदेव, शंभू महादेवा, दार उघड बाबा, जोरात म्हटलं. अन टाक्यातील 25 वर्षांपूर्वी उघडली तशीच भिंत उघडली व दार दिसू लागलं. टाक्यातलं पाणी अचानक उफाळत जोरात आत पळू लागलं. भैरव भव्या एकदम धक्क्यानं पाहू लागले. भैरव, भव्या, चला आत. भव्या तू थांब, आधी मी जाऊन बघतो, म्हणत भैरव आत एकटा आत गेला. तोच मागे थांबलेल्या भव्यानं आपलं घड्याळ 10 मिनिटे मागे केलं व जवळ उभ्या गंगाधरच्या घड्याळाचा पट्टा कटरनं अलगद लक्षात न येऊ देता कापला. घड्याळ टाक्यातल्या पाण्यात चुबुक डूब करत पडलं. गंगाधरनं भुयारात उभ्या भैरवकडची नजर वळवली, पण तो पावे तो घड्याळ तळाशी विसावलं. त्याला समजलंच नाही. तो वेगळ्याच तंद्रीत. भैरव आत पाहत थोडा रेंगाळला व एकदम झपकन बाहेर निघाला. दार बंद सटकन व टाक्यात पाणी वाढू लागलं. तोच भव्या वर जात गढीतून शिवालयाकडं पाहू लागली, पण तिकडं शांतता होती. 2-4 माणसं तरी असावी तिथं. भंडाऱ्याची आवराआवर करत भैरवने पुन्हा हात जोडत विनवलं व मघासारखं दार उघडलं. तो मध्ये पाऊल टाकणार तोच गरकन पुन्हा माघारी व दार बंद. पुढे निघू पाहणारा गंगाधर एकदम भांबावल्यागत थांबला. भैरव, काय पुन्हा पुन्हा, चल उतर एकदाचा, कातावून तो म्हणाला. मामा, आज सांगाडा पडलाय जवळच, घाबरलो मी. भैरव म्हणताच गंगाधर एकदम सुन्न झाला. कुणाचा? सांगाड्यावर नाव लिहिलंय का कुणाचा वाचायला? भैरव कातावला. गंगाधर समजून चुकला. गिरिजाचाच, कारण त्यावेळेस तीच शंभूनंतर घुसली असावी. आपलं ती तळघरात उतरली यावर लक्षच नव्हतं. आपण तळघर बंद करून निघून गेलो होतो. ठीक आहे चल, आता तिघं जाऊ. अन ही भव्या कुठं गेली वर? शिवालयाकडं काही गडबड उठली का ते पाहते ती वर, कारण तिकडंही दार उघडत असावं. भैरव शांतपणे म्हणाला. टाक्यातली पाण्याची पातळी वर झेपावताच भैरव पुन्हा हात जोडत विनवू लागला. पुन्हा दार उघडलं व पाणी सुसाट पळालं. गंगाधर आत येणार तोच, थांबा मामा, फक्त एकदाच, मग जाऊ सर्वजण, म्हणत भैरव पुन्हा माघारला. आता त्यांना लगोलग काही सेकंदात ही क्रिया 2-3 वेळा केली. निमग एकदाचा मध्ये जात उभा राहिला. भैरव, चाळे बंद कर, काय लावलंय? गंगाधर संतापला. बोलवा आता भव्यास, निघूयात, म्हणत थांबलेला भैरव तरी बाहेरच झपकन आला. बस. गंगाधरनं आरोळी ठोकली व वर जाणार तोच भव्यास धावत खाली आली.
भैरव चल म्हणत ती टाक्यात उतरली. भैरव, भव्या, काहीतरी गडबड करतायत तुम्ही, पण लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे. गंगाधरनं थेट धमकावलंच. भैरवनं तिकडे लक्ष न देता हात जोडत विनवलं व दार उघडताच तो आत आला. आता गंगाधरनं भव्याचा हात धरत तिला आत ओढत प्रवेश केला. मामा, भव्याला इथंच राहू दे, आपण दोघेच जाऊ. भैरव, बऱ्या बोलाने चल, नाहीतर विचार कर, सुभाण्या परतायला वेळ लागणार नाही. तात्या आतल्या आत संपेल बंगल्यात. भैरवने आता आडेवेडे घेतलेच नाही. त्यानं भव्याचा हात धरला व धुरकट चंद्रप्रकाश किरणाच्या काकरीत तो सुसाट निघाला. मागून गंगाधर त्याच्या पाठून धडपडतच निघाला. भैरव व भव्या तर जणू आपला कायमचा रस्ता या रक्तातल्या सरावानच निघाले. भव्या चल लवकर, वेळ कमी आहे आपल्याकडं. तो पळणाऱ्या भव्याच्या कानात पुटपुटला. खालून पाणी जोरानं वाहत होतं. पाण्यात दोघे कमरेखाली ओले चिंब झालेले. भैरव, यानं काही केलं तर? घाबरू नको, मी आहे. भैरवने धीर देत तिचा हात घट्ट धरत पळत राहिला. 10 मिनिटापेक्षा कमी वेळात ते सभामंडपात आले. खालून पाणीच पाणी. भुयार संपत मोकळा सभामंडप लागलेला. खोल्याच खोल्या. गंगाधर स्तिमित होत पाहू लागला. कोपऱ्यात त्याला घागरी दिसल्या व तो जोरात घागरीकडे झेपावला. पण भैरवचं लक्ष दुसरीकडंच होतं. तो एकदम भावूक होत एकसारखा पाहू लागला. भव्याच्या हातावरची त्याची पकड घट्ट होऊ लागली. भैरव काय? भव्या, समोरच्या दगडावर बघ, म्हणत त्याचा आवाज जड झाला. भव्याची नजर गेली. खडकावर कमी होणाऱ्या चंद्रप्रकाशात हाडाचा सापळा दिसला. बसलेल्या अवस्थेतच पाण्याच्या वाढत्या पातळीत बुडत होता. भैरव, तुझा जन्मदाता, तुझा बापच ना तो. बघ, वर्षानुवर्षे वाट पाहत बसलाय अस्थिपंजर होत आपल्या भैरवाची. शंभो. भव्या, टाइम किती झाला बघ, अन चला पटकन 2-2 3-3 घागरी उचला पटकन व निघूयात. रुद्राक्षांनी पूर्ण भरलेल्या घागरीच घागरी पाहत आनंदानं गंगाधर म्हणाला. काका, 12:40, कंठ दाटल्या आवाजात भव्या म्हणाली व भैरव आपल्या पित्या सोडत शोक आवरत भानावर आला व रडतच जोरात ओरडला. भव्या चल, घागरी उचल अन पळ. पण भैरव, भैरव तिकडं बघ, पाण्यात काहीतरी बुडतंय. भव्या तिकडं पाहू नको, पळ काढ. अरे समोरची भिंत हात जोडत मी उघडवते ना, मुळीच नाही, माघारी पळ, म्हणत त्यानं तिथल्या अचंबित करणाऱ्या साऱ्या बाबीकडे न पाहता त्यानं पळायला सुरुवात केली.
गंगाधर इंगळे कडेवर दोन व हातात एक अशा चार घागरी घेत निघणार तोच त्याला भैरव व भव्या पुढे घागरी न घेताच पळताना दिसले. अरे मूर्खांनो, ग्रहण सुटायला अजून 50 मिनिटे बाकी आहेत, अजून दार नाही बंद होणार, कुठं पळतायत, मागं फिरा व घागरी घ्या म्हणत आरोळ्या मारू लागला. भुयारात जोरात आरोळ्या घुमत प्रतिध्वनी झाल्या व त्याला वेगवेगळ्या दिशेने ऐकू येऊ लागल्या. पण भैरव व भव्या माघारी फिरलेच नाहीत. ते रित्या हातानं जोरजोरात पळत तळघर जवळ करू लागले. पाणी आता उफाळत वेगानं वाढत होतं. वेगाबरोबर प्रवाहाची उंचीही वाढत होती. पाणी गळ्यापर्यंत आलं नि भैरवने भव्यास कमरेत धरत प्रवाहात झेप टाकली. तो जीवाच्या आकांताने पोहत तळघर जवळ करू लागला. भैरव, भैरव, पाणी अचानक का वाढलं? फक्त हातपाय मारत राहा व पुढं सरकत राहा, आलंच आता तळघर. भैरव, भैरव ऐक, तोंडात पाणी जातंय रे, आपण बुडून मरणार. भव्या गटांगळ्या खाऊ लागली. भव्या दम रोख, जेवढा शक्य होईल तेवढा श्वास रोख म्हणत त्यानं तिचे केस पकडले व पाण्यात श्वास रोखत तो वेगात निघाला. आलं आलं तळघराचं टाकं. दार ओलांडलं. दार ओलांडताच दार बंद. त्यानं भव्यास टाक्याच्या बाहेर घेत तळघरात आणलं तर दार बंद झाल्यानं तळघरात पाणी वाढू लागलं. तो तसाच वरच्या मजल्यावर चढला. अन दार बंद झाल्यानं टाकही हळूहळू कमी होऊ लागलं. भव्यानं रोखलेला श्वास सोडला व ती जोरात हाफू लागली. फक्त काही सेकंद जरी वेळ दवडला असता तर तिनं रोखलेला श्वास सुटला असता अन नाकातोंडात पाणीच पाणी केलं असतं. भैरव, पाणी अचानक का वाढलं रे? ती हाफत हाफतच विचारू लागली. आधी शांत हो, श्वास घे, सोड, मी निवांत सांगतो. अरे पण त्या गंग्या हरामखोरास तू काहीच न करता तसाच घागरी आणत असताना जिवंत का सोडला? भित्र्या भागुबाईसारखा का पळून आलास? भवाने, समपातळी, आपण जशी समपातळी गाठली तशीच पाण्याच्या समपातळीनं आपल्या बदल्याची समपातळी गाठत त्या पाप्यास बुडवलं असणार एव्हाना. तो हसतच म्हणाला. काय म्हणायचंय तुला? अगं परतीचा मार्ग आपल्या मागं एकच होता त्याला. आपण जेमतेम सुटलो तर तो कसा सुटला असेल? अन आलाही असेल, पण दार तर बंद झालं ना आपण निघताच. भैरव म्हणाला नि भव्याच्या डोक्यात प्रकाश पडला. बाप रे भैरव्या, काय भन्नाट चाल खेळलीस तू, म्हणत ती घट्ट बिलगली. भवाने, अजून एक धक्का पायविहिरीत पाहूयात चल, आणखी काय राहिलं? भव्या म्हणाली व भैरव पाठोपाठ शिवालयाकडं आली.
चंद्र अजूनही पूर्ण झाकला होता. ग्रहण सुरूच होतं. ते धावतच शिवालयात आले. शिवालयात कुणीच नव्हतं. अरे, मी तळघरातून वर आले होते तेव्हा 4-5 लोक ओरडताना मी पाहिले होते, म्हणून तुला सांगायला मी पळत खाली आली होती, भव्या एकांत पाहून म्हणाली. तोच भैरवनं तिला पायविहिरीकडे आणलं. आता खग्रास ग्रहणातला चंद्र एका बाजूनं खुला व्हायला सुरुवात झाली होती. खंडग्रास चंद्रग्रहण. ते पायविहिरीत उतरले. जे पाहिलं त्यानं भव्या उडालीच, किंचाळलीच. काय पाहिलं असेल भव्यानं, किती किंचाळली. भैरव मात्र रागानं पाहत थुंकला. पायविहिरीच्या भिंतीत रक्तमासाचा चिखल पाण्यात मिसळत होता. ग्रहण सुटत होतं तसं पायविहिरीतलं पाणी उतरत होतं व भिंतीत चिरडला गेलेला देह, लगदा चिपाड झालेला देह, टरबूज फुटावा तसाच. पण कोण? बापरे, महंत! आणि हे कसं शक्य? शंभू महादेवा, तुझ्या कथेचं पुराण संपलं, पण तरी एकदा कथेचा उलगडा करण्यासाठी तळटीप जोड भोले बाबा.
Bagulboowa.